मान्य आपल्या काळजावर ज्यांचं नाव कोरलं गेलेले आहेत असे आदरणीय प्राध्यापक मधुकर तोरडमल यांचं आपण खरंच इथे मनापासून स्वागत करीत आहोत. ज्या आनंदासाठी आपण सगळेजण इथे जमा झालो आहोत तो आनंदाचा क्षण प्रत्येकजण आपल्या हृदयामध्ये, डोळ्यामध्ये साठवून घेण्याचा प्रयत्न करतोय. फुलांची केलेली आरास, फुलांचा सुगंध, वेगवेगळे त्याचे रंग इथे आपल्याला ती शोभा देत असताना ते देखील सज्ज झालेले आहेत आनंदाच्या सोहळ्यासाठी. जो केक इथे करणार आहोत, केकचा पण ते केक हा पुस्तकाच्या आकाराचा बनव. विनंती आहे की आपण रंगमंचावर यायचं आहे. तसंच गझल नवाज पंडित भीमराव पांचाळे यांनाही मी दिनू भोसले आपल्या गुरूंची आणि पूजा करत आहेत. अशा वेळेला मन उचंबळून येतं, ढग जसा भरून यावा आणि त्याने रिमझिम रिमझिम असं मातीवर बरसावं, तसाच काहीसा अनुभव आशिष शेंडगे हे रंगमंचावर येत आहेत. सर्वांनी गोलाकार उभं राहावं की ज्या योगे समोर बसलेल्या सर्वांनाच गणेशाचा आशीर्वाद आपल्याला मिळालेला आहे तो आणि तो आपण त्यांना अर्पण करीत आहोत.
उपेंद्र दाते यांनी रंगमंचावर यायचंय. तरुणपूरकर आणि म्हातारे आज आपल्या मनामध्ये ती हवा हीची बाराखडी आज ही घर करून आहे. फुलांची वृष्टी होती आहे. एक अनोखा अनुपमनी असा हा छोटेखानी असला तरी रम्य असा आपल्या हृदयाला स्पर्श करणारा असा हा आनंद सोहळा साजरा होतोय. दिव्यत्वाची प्रचिती कुठे असते ती आपल्याला अशा वेळेला पाहायला मिळते. उत्तुंग व्यक्तिमत्व, असामान्य व्यक्तिमत्व घडतात ती त्यांच्या साधनेनं किंवा त्यांनी केलेल्या कलेच्या निर्मितीतून, आणि त्या कलेच्या निर्मितीमध्ये आपल्याला सहज थोडासा जरी सहभाग मिळाला तरी देखील आपल्याला धन्य झाल्यासारखं वाटतं. असा हा तसा हा प्रवास फार खडतर होता. म्हणजे अगदी राज्य नाट्य स्पर्धेपासून तर अंतिम व्यावसायिक नाटकं आणि चंद्रलेखाने केलेली उत्तमोत्तम अनेक नाटकं, त्याचं लेखन, दिग्दर्शन, ते चित्रपट, चित्रपटातल्याही आपल्याला भूमिका आजही आपल्या डोळ्यासमोर उभा राहतात. खरं म्हणजे मामांचा करारी चेहरा, त्यांचे डोळे बोलायचे. आम्ही लहान असल्यापासून पाहत आलेलो आहे, त्यांची नाटकं आवडीनं पाहायचो आणि एक एक भूमिका म्हणजे एक एक भूमिका आजही तुम्ही आठवू शकता. वर्षामागे वर्ष लोटत गेली असतील, अनेक प्रवाह आले, अनेक नाटकं आली, तरी देखील काही नाटकांचा एक ठसा कायमस्वरूपी असतो. तो ठसा आपल्या इथे कायमस्वरूपी राहिलेला आहे, तो त्यांच्या व्यक्तिरेखेतून. आदरणीय गझलनवाज भीमराव पांचाळे, सर्व उपस्थित ज्येष्ठ श्रेष्ठ सर्व कलावंत, तंत्रज्ञ सर्वजण इथे उपस्थित आहेत. खरं म्हणजे खूप सुंदर केक केलेला आहे, पुस्तकात पुस्तकच केलेलं आहे, त्या पुस्तकात सापडेल एक एक व्यक्तिरेखा सापडेल, एक एक इतिहास सापडेल. त्या प्रत्येक पानावर एक इतिहास कोरला गेलेला आहे आणि तो त्र्याऐंशी वर्षाचा चालता बोलता इतिहास देखील समोर येत असेल. किती वेगवेगळी रूपं आपल्याला त्यावेळेला पाहायला मिळतात. नेमकं आपण काय पाहिलेलं असतं, नेमकं काय अनुभवलेलं असतं, आणि खरं म्हणजे ही शिदोरी आपल्याला आपल्या आयुष्यासाठी, आपल्या जीवनासाठी प्रेरणा देत देत उपयोगी पडत असते. कदाचित पुढचा प्रवास करत असताना त्यांचे अनुभव आपल्याला आपल्या कामी येत असतात. आणि म्हणूनच तिसरी घंटा पुस्तक वाचताना देखील, त्यातलं आत्मकथन वाचत असताना, सगळ्या गोष्टी आपल्या समोर उभ्या राहत असताना देखील ज्या ज्या नाटकांचा अनुभव आपण घेतला असेल तर ते आपल्याला विसरणे नाही.
सुंदर सुंदर लग्न लाभावं असा हा दिवस आहे. त्याच्यामुळे ती एक रंगत, त्या फुलांचं देखील एक रूप आपल्याला इथे याच्यात मिळत आहे. सर्वांना विनंती आहे की आपण सर्वांनी आपलं आसन ग्रहण करायचं स्टेजवरून, कारण पुढील कार्यक्रम देखील महत्वाचा आहे. तेव्हा एक विनंती आहे, आग्रहाची विनंती आहे की सर्वांनी आपल्या आपल्या आसनावर जाऊन बसायचं आहे आणि पुढील जो कार्यक्रम आहे त्या कार्यक्रमाचं देखील आपण हे करणार आहोत. थोडंसं आपल्याला ऐकायचं आहे.
जातो, पन्नासावा असतो, पंचवीसावा होतो, पण असा मिसमॅच
वाढदिवस त्र्याऐंशीवा.
नेमकी काय संकल्पना होती आणि आज इतका सुंदर तुम्ही हा सोहळा घडवला, त्याला इतकं सुंदर रूप दिलं, तर त्याच्या मागची नेमकी भावना आणि प्रेरणा अशी.
Pragya, thank you. त्र्याऐंशी म्हणजे आठ आणि तीन, आठ आणि तीन अकरा, तर अकरा हे शुभच आहे ना. दोन्ही दोन्हीची बेरीज केली तर ते शुभच आहे. आणि महत्त्वाचं, मामांनी त्यांच्या आयुष्यामध्ये एकही वाढदिवस अजून साजरा केलेला नाही. मग सगळे आम्ही मित्रपरिवार एकत्र आलो आणि त्यांना खूप रिक्वेस्ट केली, खूप रिक्वेस्ट केली आणि त्याच्यानंतर मग ते ते राजी झाले आणि आत्ता वाढदिवस आपण तो पाहताच आहात.
ह्या वाढदिवसाच्या दिवशी एक खूप महत्त्वाची आणि खूप मोठी अनाऊन्समेंट तुम्ही केली. खरं खऱ्या अर्थाने तुम्ही त्यांना एक गिफ्ट दिलंय.
जी जी.
तर तो म्हणजे त्यांचा जो केक तुम्ही आणला आणि त्याला तो म्हणजे एक पुस्तक स्वरूपातला होता आणि मग त्याच्यानंतर ती अनाऊन्समेंट की तरुण तुर्क ची, तर हा योग कसा जुळून आला आणि म्हणजे काय त्यासाठी तुम्हाला कष्ट तर घ्यावे लागलेच असतील.
सन्मान पुस्तकाचं. जी जी. बरोबर आहे. <clears throat> कष्ट म्हणजे योग असा जुळून आला की मामांचे अखिल भारतीय नाट्य परिषद नगरला संमेलन झालं होतं. त्यात मामांनी खूप मोठं भाषण केलं होतं आणि संपूर्ण ते महाराष्ट्राने ते भाषण ऐकलं आणि खूप म्हणजे त्यांनी तिखट प्र प्रतिक्रिया व्यक्त केली होती की जो त्यांचा स्थायी भाव स्वभाव आहे तो कडक स्वभाव एकदम, आणि संपूर्ण महाराष्ट्र आणि मीडिया आणि सगळेच जाणतात त्यांच्या स्वभावाला. आणि आम्ही त्यांना तिथं भेटलो, त्यांचं अभिनंदन केलं. मग तिथून म्हणलं की सर भेटूयात आपण. मग भेटलो, चर्चा होत गेली, चर्चा होत गेली आणि एके दिवशी असं तो विचार केला आम्ही दोघांनी म्हणून की मामा याच्यावर आपण एक सिनेमा केला तर काय हरकत आहे आता, की या नाटकावर एवढं लोकप्रिय नाटक आहे त्याच्यावर आपण सिनेमा केला तर म्हणजे काय. ते म्हणाले माझी काहीच हरकत नाही, आपण करू सिनेमा, पण त्याचा स्क्रीन प्ले टाईट झालेला पाहिजे.
नाटकाचं जे यश आहे त्याच्यापेक्षा कितीतरी जास्त यश त्या सिनेमाने मिळवायला पाहिजे आणि कुठेही तो स्क्रीन प्ले ढिला नाही पाहिजे. जे आता जे सिनेमा आपण बघतो ते तसं नाही पाहिजे. तर त्याच्यामुळं त्याच्यावर आम्ही प्रयत्न केला. जवळजवळ साडेतीन वर्ष त्याच्यावर काम केलं. सात ड्राफ्ट त्याची तयार केली आणि सात आकडा आपण शुभ मानतो आपण आणि तो सातवा ड्राफ्ट मामांना आवडला आणि मग त्याच्यावर आम्ही ते सिनेमा करायचं ठरलो आणि हिंदी आणि मराठी त्याच्यावर आम्ही सिनेमा करतोय आता.
अ, कधी होणार आहे याची?
ऑफिशियली अनाऊन्समेंट त्याची आत्ता आपण विथ कास्ट क्रू साधारण एक महिन्याच्या आतमध्ये आपण ते करतो आहोत. मोठे स्टार कास्ट याचे मोठे असतील. मराठी अगोदर आपण सुरू करतोय आणि सायमल्टेनियसली त्याच्यानंतर हिंदी पण लगेच पॅरलल सुरू करतोय. पण अगोदर आपण मराठी रिलीज करतो, त्यानंतर बॅक टू बॅक लगेच हिंदी पण आहे. आणि म हिंदीचं निवडायचं कारण असं की मराठीला एक थोडी मर्यादा आहे, पण हिंदी म्हणजे वर्ल्ड वाईड ते जाऊ शकतं. आणि जगभरामध्ये या नाटकाचे प्रयोग झालेले आहेत आणि मामांची सगळीकडे फॅन्स आहेत, नाटकाचे फॅन्स आहेत. त्याच्यामुळं हा आता तुम्ही ऐकले असेल, सगळ्यांना सगळ्यांना वाटतं की तो सक्सेसफुली जाईल आणि सगळ्यांच्या इच्छेनं, सदिच्छेनं आणि मामाच्या आशीर्वादानं, देवाच्या आशीर्वादानं तो सक्सेसफुल असं मलाही वाटतं. आणि Okay, okay, thank you.
धन्यवाद.